भीमटेकडी अमरावती येथे थायलंड देशातील आदरणीय भिक्खुनी संघासह व महिला श्रामणेर संघासह एकूण 75 भिक्खुनी व बौद्ध उपासक व उपासिकांच्या धम्म रॅलीचे आयोजन आयुष्मान मंगेश मनोहरे, माजी नगरसेवक तथा सभापती मनपा अमरावती यांच्याद्वारे करण्यात आले. या धम्ममय वातावरणात बुद्धम शरणम गच्छामीचा स्वर सर्वत्र निनादला. यामध्ये श्रद्धावान बौद्ध उपासक व उपासिकांनी निळे फेटे व पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून तसेच भिक्खुनी संघाला पाणी बॉटल व फळ देऊन आशीर्वाद घेतला. ही रॅली भीमटेकडी येथून शांतीनगर ते महात्मा फुले कॉलनी, मनकर्णानगर ते बेनोडा व भीमटेकडी येथे उपस्थित सर्व उपासक व उपासिकांना भिक्खुनी संघाद्वारे धम्मदेसना देऊन समारोप करण्यात आला. या धम्म रॅलीकरता अविनाश मार्डीकर, माजी सभापती मनपा, बौद्ध धम्म प्रचार समिती अध्यक्ष भारत शहारे, बौद्ध धम्म प्रचार समितीचे सचिव गोपालजी इंगळे, प्रवीण आकोडे, धम्मसेवक धम्मदास मुंदरखे, लॉर्ड बुद्धा टीव्ही जिल्हा प्रतिनिधी विकास धंदर, प्रसन्न गायकवाड, पत्रकार नयन मोंडे, पत्रकार अजय शृंगारे व समस्त बौद्ध उपासक व उपासिकांनी मोलाचे योगदान दिले.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.